महेशजी शेळके त्यांच्या सौभाग्यवती कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका शेळकेताई यांचं खरं तर मी यांच्या निर्णयाचं किंवा हिमतीचं कौतुक करेल, कारण की आज आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये जर पाहिलं तर ॲग्रिकल्चर झोन, ग्रीन झोन म्हणून जुन्नर तालुका जाहीर झालेला आहे. पूर्वीपासून जुन्नर तालुका हा शेती उत्पादनासाठी संबंध महाराष्ट्रामध्ये नव्हे, देशामध्ये नव्हे तर जगामध्ये जुन्नर तालुक्याची कीर्ती आहे, हे मी वेगळं सांगण्याची गरज नाही. परंतु असं म्हटलं जातं की लाख मेले तरी चालेल, परंतु लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. शेतकरी हा खऱ्या अर्थानं भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. खरं तर महेश भाऊ जेव्हापासून हे सरकार, केंद्र सरकार असेल, आता असलेलं तीन चाकांचं सरकार, यांचा जर विचार केला तर शेतकऱ्यांच्या मुळाशी उठलेलं सरकार आहे. यांना शेतकरी खरं तर जगवायचं नाही तर शेतकरी मारायचा आहे, हे आपण गेल्या अनेक वर्षांपासून पाहतोय. मागे पाहिले की शेतकऱ्यांच्या दृष्टीने आपण काही आपण आंदोलन केलं होतं की बीजेपी सरकार असेल किंवा आता महाराष्ट्रामध्ये असणारं ते डळमळीत असणारं सरकार, यांना शेतकऱ्यांविषयी जराही कळवळा नाही किंवा जराही यांना जाणीव नाही. विचार करा, आज दुधाला दर भाव काय आहे, कांद्याची काय अवस्था आहे, निर्यात बंदी केलेला आहे, म्हणजे जो शेतकऱ्यांच्या उत्पादनाला जो परकीय चलन असेल ते सुद्धा भेटत नाही. सरकारला या शेतकऱ्यांना पूर्ण दाबून टाकायचं आहे, असाच हा डाव आहे. खरं तर या ठिकाणी ताईंनी जरी आंदोलन पुकारलं असेल तरी ढोमसे साहेब जुन्नर तालुक्यांनी तालुक्यातील शेतकऱ्यांनी विचार केला पाहिजे की या ठिकाणी शेतकरी म्हणून आपण एकजूट झाले पाहिजे. आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांची खऱ्या अर्थाने एकजूट नसल्यामुळं खरं तर आपल्याला आज आंदोलनाची वेळ आलेली आहे. मी म्हणतो या राजकारणात राज्यकर्त्यांना घरी बसवा, शेतकऱ्यांचं सरकार ज्यावेळी या देशामध्ये येईल तेव्हाच मला असं वाटतं खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना न्याय भेटेल असे मला या ठिकाणी वाटतं. देशामध्ये दुर्दैव कोणतंच नाही. विचार करा, ज्या दिवशी शेतकरी आंदोलन करेल, ज्या दिवशी शेतकरी उपोषण करेल, तर आपण पाहतोय हिवाळी अधिवेशनाला सरपंचांपासून मला असं वाटतं सर्व कर्मचारी त्यांना माहिती आहे हा शेवटचा हिवाळी अधिवेशन आहे, सर्वच अधिवेशन घेतात, सर्वच संप पुकारतात. विचार करा, शेतकरीने जर संपावर गेला तर या देशाची काय अवस्था होईल. या ठिकाणी मी दुधाला दर भाव हा मिळाला पाहिजे, कांद्याची निर्यात बंदी सरकारने उठवली पाहिजे, अशा प्रकारचे या ठिकाणी सरकारचा निषेध करतो की आपण शेतकऱ्यांना एवढा अन्याय करू नका. ज्यावेळी शेतकरी पेटून उठेल तुम्हाला घरी बसवल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मी आपल्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देतोय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.